Dravidam does not take dictations from Delhi. Instead, it sets the course for the nation to follow. अर्थ- द्रविडम दिल्लीच्या हुकुमशाहीनुसार चालत नाही, उलट देशानं ज्यावरून चालावं असा रस्ता ते निश्चित करतात. हे फक्त वाक्य नाही, तर दिल्लीतल्या सरकारला दिलेलं थेट आव्हान आहे. हे आव्हान दिलंय तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी. मुथुवेल करुणानिधी स्टॅलिन अर्थात M K Stalin. South Indian हिरोच्या नावाप्रमाणे या नावात एक वजन असल्यासारखं वाटतं, पण सध्या हे नाव देशाच्या राजकारणात गाजतंय. मग कधी डिलिमिटेशनवरून, कधी रुपयाचा लोगो काढण्यावरून, तर कधी हिंदी भाषेला विरोध म्हणून तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी केंद्र सरकारशी थेट पंगा घेतलाय. आता स्टॅलिन यांचा पक्ष द्रविड मुनेत्र कडघम म्हणजेच डी एम के या पक्षाचं अस्तित्व आहे ते फक्त तामिळनाडू आणि पॉंडिचेरीपुरतं, पण तरीही स्टॅलिन यांचा स्वॅग टॉपचा आहे. काहीही झालं तरी दिल्लीच्या सत्तेपुढं झुकेगा नाही असं म्हणत स्टॅलिन केंद्र सरकारला कायमच नडत असतात. मग केंद्रानं निवडलेल्या राज्यपालांशीही पंगा घ्यायला ते मागे पुढे बघत नाहीत. आताही वेगवेगळ्या मुद्द्यांवरून ते थेट दिल्लीला चॅलेंज करतायत. पण दिल्लीपुढं न झुकण्याचा स्टॅलिन यांचा हा स्वॅग त्यांना वारशानं मिळालाय. त्यांचं नावच एका हुकुमशहाच्या नावावरून ठेवण्यात आल्याचा इतिहास आहे. कोण आहे ते एम के स्टॅलिन? दिल्लीतल्या सरकारशी भिडण्याचा त्यांचा इतिहास काय आणि आता त्यांचं नाव अख्ख्या देशात का गाजतंय? स्टॅलिन यांच्या स्वॅगची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. स्टॅलिन यांचा इतिहास बघण्याआधी आता त्यांचं नाव चर्चेत का आलंय ते बघूयात. महिनाभरापूर्वी स्टॅलिन यांनी कदलूरमध्ये एका शैक्षणिक कार्यक्रमात एक भाषण केलं. त्या भाषणात आपण केंद्र सरकारची नॅशनल एज्युकेशन पॉलिसी राज्यात लागू करणार नाही असं त्यांनी थेट सांगितलं. या पॉलिसी आडून भाजप सरकार तामिळनाडूवर हिंदी भाषा लादत असल्याचा आरोप त्यांनी केला. त्यांच्या या एका घोषणेनं तामिळनाडूत हिंदी भाषा विरोध चांगलाच पेटला. मग रेल्वे स्टेशन ते सरकारी कार्यालय ठिकठिकाणी हिंदी भाषेतल्या नावांवर काळा रंग फासण्यात आला. आता देशातल्या प्रत्येक राज्यात नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणजेच एन ई पीची त्रिभाषिक पॉलिसी लागू करण्याचा सल्ला दिला जातो. यानुसार राज्यातल्या शाळांमध्ये तीन भाषा शिकवल्या जाव्यात, एक त्या राज्याची मातृभाषा आणि देशात बोलल्या जाणाऱ्या इतर कोणत्याही दोन भाषा, अशी ही त्रिभाषिक शिक्षण पद्धत. याच पॉलिसीला स्टॅलिन यांनी विरोध केल्यानं ते शिक्षणातही राजकारण आणत असल्याची टीका त्यांच्यावर करण्यात आली. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी यावरून स्टॅलिन यांना पत्र लिहून त्यांना इशारा दिला. त्रिभाषिक पॉलिसी ही एकोणीसशे अडुसष्ट पासून देशातील शिक्षण पद्धतीचा पाया आहे, पण तरीही तामिळनाडू आपल्या राज्यात ते लागू करत नाही हे दुर्दैव आहे. हा देशाच्या संविधानाचा अपमान आहे. जर तामिळनाडूनं केंद्र सरकारची शिक्षण पद्धती लागू केली नाही तर सर्व शिक्षा अभियानांतर्गत राज्याला मिळणारी दोन हजार कोटींची मदत बंद केली जाईल असा थेट इशारा प्रधान यांनी स्टॅलिन यांना दिला. तेव्हा स्टॅलिन यांनी प्रत्युत्तर देताना केंद्र सरकारनं दोन हजार काय दहा हजार कोटी रुपये दिले तरीही मी ही पॉलिसी स्वीकारणार नाही. जर राज्यानं दोन हजार कोटींसाठी आपले हक्क सोडले, हिंदी भाषा लादून घेतली तर तामिळ समाज दोन हजार वर्ष मागे जाईल. मुथुवेल करुणानिधी स्टॅलिन कधीही असं पाप करणार नाही, असं रोखठोक उत्तर स्टॅलिन यांनी दिलं. तामिळनाडूत तामिळ आणि इंग्लिश अशी द्विभाषिक पॉलिसी लागू असून याआधीही तामिळनाडूकडून त्रिभाषिक पॉलिसीला विरोध करण्यात आला होता. यावरून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही स्टॅलिन यांच्यावर टीका केली. इतकंच असेल तर इतर काही राज्यांप्रमाणे स्टॅलिन यांनी मेडिकल आणि इंजिनिअरिंगचं शिक्षण तामिळ भाषेत द्यायला सुरुवात करावी असं शहांनी म्हटलं. तेव्हा द्रविडम दिल्लीच्या हुकुमशाहीनुसार चालत नाही, उलट देशानं ज्यावरून चालावं असा रस्ता ते निश्चित करतात, असं उत्तर स्टॅलिन यांनी शहांना दिलं. याच मुद्द्यावरून आता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीही स्टॅलिन यांना डिवचलं. तेव्हा स्टॅलिन प्रदेश आणि भाषेच्या आधारावर विभाजन करतायत, त्यांना त्यांची व्होट बँक धोक्यात आहे असं वाटतंय, असं योगी म्हणाले. तेव्हा आमच्या द्विभाषिक नीतीचा आवाज अख्ख्या देशात घुमतोय, त्यामुळं भाजपचं धाबं दणाणलंय. आता योगी आदित्यनाथ आम्ही द्वेष पसरवत असल्याचं सांगत ब्लॅक कॉमेडी करत असल्याची टीका स्टॅलिन यांनी केली. त्यामुळं स्टॅलिन कुठल्याही परिस्थितीत राज्यात हिंदी भाषेतून शिक्षणाला ठाम विरोध करत असल्याचं दिसतंय. स्टॅलिन सध्या चर्चेत येण्याचा आणखी एक मुद्दा म्हणजे मतदारसंघ पुनर्रचना. दोन हजार सव्वीस मध्ये देशातील मतदारसंघांची पुनर्रचना होणार आहे. त्याला विरोध करण्यासाठी स्टॅलिन यांनी संयुक्त कृती समिती स्थापन करण्यासाठी पुढाकार घेतला. दक्षिणेतल्या राज्यांच्या तुलनेत उत्तरेतल्या राज्यांची लोकसंख्या जास्त असल्यानं सध्याच्या लोकसंख्येच्या आधारावर जर मतदारसंघांची पुनर्रचना झाली तर दक्षिणेतल्या राज्यांचं प्रतिनिधित्व धोक्यात येईल. उत्तरेतल्या राज्यांच्या लोकसभेतील जागा वाढून दक्षिणेतल्या राज्यांच्या जागा कमी होतील अशी भीती स्टॅलिन यांनी व्यक्त केली. मतदारसंघाची पुनर्रचना एकोणीसशे एकाहत्तरच्या जनगणनेच्या आधारे केली जावी, त्यासाठी केंद्र सरकारनं घटना दुरुस्ती करावी किंवा दोन हजार पन्नास पर्यंत पुनर्रचना रद्द करावी असा ठराव स्टॅलिन यांनी कृती समितीच्या बैठकीत मंजूर केला. यावरून दक्षिणेतल्या राज्यांवर कोणताही अन्याय होणार नाही. स्टॅलिन दोन हजार सव्वीसच्या विधानसभा निवडणुकांसाठी असा नको तो भावनिक प्रचार करत असल्याची टीका भाजपकडून करण्यात येते. एकीकडं हिंदीला विरोध, मतदारसंघांची पुनर्रचना यावरून स्टॅलिन यांनी केंद्र सरकारला धारेवर धरलं असतानाच काही दिवसांपूर्वी त्यांनी रुपयाचं चिन्हच बदललं. स्टॅलिन यांनी आपल्या राज्याच्या अर्थसंकल्पात राष्ट्रीय रुपया चिन्ह बदलून त्या जागी रू या तामिळ शब्दाचा वापर केला. त्यावरून मोठा गदारोळ झाला. स्टॅलिन यांची तामिळनाडूला भारतापासून वेगळं राहण्याची भूमिका यावरून स्पष्ट होते असे आरोप त्यांच्यावर करण्यात आले. तेव्हा आम्ही आमच्या बजेटमध्ये आमच्या भाषेतील रू अक्षर वापरलं तर त्यात बिघडलं कुठे, यातून आम्हाला आमच्या भाषेचा अभिमान असल्याचं दाखवून द्यायचंय असं स्टॅलिन यांनी म्हटलं. थोडक्यात स्टॅलिन परिणामांची पर्वा न करता थेट केंद्र सरकारच्या विरोधात आक्रमक होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. गेल्या दहा अकरा वर्षात देशात मोदी सरकार सत्तेत आल्यापासून थेट केंद्राशी टक्कर देण्याची हिंमत फक्त मोजक्याच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केली. त्यातलंच एक नाव म्हणजे एम के स्टॅलिन. आता स्टॅलिन यांचा हा स्वॅग बघितल्यानंतर त्यांचा इतिहास बघणं गरजेचं आहे. एम के स्टॅलिन हा करुणानिधी यांच्या दुसऱ्या पत्नीचा म्हणजेच दयालू अम्मल यांचा धाकटा मुलगा. त्याच्या आधी करुणानिधी यांना दोन मुलं आणि एक मुलगी होती. स्टॅलिन यांचा जन्म झाला त्याच्या चार दिवस आधी रशियातला हुकुमशहा जोसेफ स्टॅलिनचा मृत्यू झाला होता. त्यानिमित्त करुणानिधींनी शोकसभा ठेवली आणि त्याचवेळी त्यांनी जाहीर केलं, आपला हा मुलगा स्टॅलिनसारखा कठोर आणि कणखर बनावा म्हणून त्याचं नाव मी स्टॅलिन ठेवतोय. त्यामुळं नावापासूनच स्टॅलिन यांचा इतिहास सुरू होतो. स्टॅलिन यांचं शिक्षण चेन्नईत झालं. अख्खं घराणं राजकारणात असल्यामुळं त्यांच्याही रक्तात ते उतरलं आणि वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांनी पहिल्यांदा आपल्या पक्षाच्या उमेदवारासाठी प्रचार केला. त्या काळात अण्णादुराई, करुणानिधी, अभिनेता एम जी रामचंद्रन हे डी एम केचे मोठे नेते होते. खरं तर करुणानिधी राजकारणात आले ते एक सिद्धहस्त लेखक म्हणून. त्यांनी अनेक सिनेमे लिहिले होते. अगदी आपल्या वयाच्या नव्वदीत सुद्धा ते लिहित होते. त्यांनीच तामिळ अस्मितेच्या द्रविड चळवळीला लोकांपर्यंत पोहोचवलं. पण पूर्णपणे राजकारणाला वाहून घेतलेला करुणानिधी यांचा मुलगा म्हणजे स्टॅलिन. वर उल्लेख केल्याप्रमाणे त्यांनी लहान वयातच प्रचारात वगैरे भाग घ्यायला सुरुवात केली होती. पुढे त्यांनी गोपालपुरम इथे एक लहान मुलांची संघटना बनवली. यात ते वेगवेगळ्या नेत्यांच्या जन्मदिवसाचा कार्यक्रम साजरा करायचे. तेव्हा सगळे मोठे नेते या लहान मुलांच्या कार्यक्रमाला हजेरी लावायचे. साधारण याच काळात तामिळनाडूची आपल्या भाषेविषयीची चळवळ पेट घेऊ लागली होती. हिंदीला विरोध करून डी एम केनं तामिळनाडूत आपली सत्ता आणली. तामिळनाडूच्या भाषिक अस्मितेत अख्खं राज्य जिंकण्याची ताकद आहे हे तेव्हा पहिल्यांदा कळलं आणि हाच सिलसिला आजवर चालू आहे. त्यावेळी अण्णादुराई तामिळनाडूचे मुख्यमंत्री झाले. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये त्यांचं निधन झालं आणि डी एम केची सत्ता आणि मुख्यमंत्रीपद करुणानिधी यांच्याकडे आलं. तोपर्यंत स्टॅलिन यांनी स्थापन केलेल्या लहान मुलांच्या संघटनेचं रूपांतर डी एम केच्या युथ विंगमध्ये झालं होतं. अवघ्या वीस वर्षांचे स्टॅलिन एक आक्रमक कार्यकर्ता म्हणून ओळखले जाऊ लागले होते. जेव्हा एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये इंदिरा गांधींनी देशात आणीबाणी लागू केली तेव्हा स्वतः करुणानिधी हे इंदिरा गांधींच्या सहयोगी पक्षांपैकी एक होते. पण तरीही त्यांनी या आणीबाणीचा विरोध केला. काँग्रेसनं त्यांचं सरकार बरखास्त केलं आणि तामिळनाडूत राष्ट्रपती राजवट लागू केली. या काळात होणाऱ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या दडपशाही विरुद्ध स्टॅलिन यांची युथ विंग रस्त्यावर उतरली. पोलिसांना काहीही करून हे आंदोलन मोडायचं होतं. त्यांनी स्टॅलिन आणि त्यांच्या युवा कार्यकर्त्यांना उचललं आणि जेलमध्ये टाकलं. या जेलमध्ये स्टॅलिन यांना प्रचंड मारहाण झाली. पोलिसांनी अगदी क्रूर गुन्हेगारांना द्यायच्या शिक्षा या आंदोलनकर्त्यांना दिल्या. स्टॅलिन यांनाही पोलिसांनी बेदम मारलं.
आता पिक्चरमध्ये जो मारतो तो हिरो असतो, पण स्टॅलिन मात्र मार खाऊन तामिळ जनतेसाठी मोठे हिरो बनले. त्यांनी तुरुंगात सांडलेल्या रक्तामुळं तरुणाईत त्यांची जबरदस्त हवा झाली. जेलमध्ये जाण्यापूर्वी स्टॅलिन करुणानिधी यांच्या अनेक मुलांपैकी एक मुलगा आणि पक्षातला एक साधा कार्यकर्ता होता. पण पुढच्या वर्षभरात तो जेव्हा जेलमधून बाहेर आला तेव्हा तो पक्षाचा मोठा नेता बनला होता. स्टॅलिन यांना पुढचे करुणानिधी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. डीएमकेमध्ये यूथ विंग स्वतःची वेगळी ओळख निर्माण करू लागली. त्यांनी स्वतःचं वेगळं ऑफिससुद्धा सुरू केलं होतं. स्टॅलिन यांना आपला नेता मानणारे हे तरुण पक्षात आपली वेगळी छाप पाडत होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला स्टॅलिन यांनी पहिल्यांदा निवडणूक लढवली, पण त्यावेळी त्यांचा पराभव झाला. पण न थांबता त्यांनी आपलं काम सुरूच ठेवलं. आपल्या वडिलांप्रमाणे स्वच्छ पांढरा शर्ट आणि लुंगी कॉलर वर करून वावरणाऱ्या स्टॅलिन यांच्याकडे पाहिल्यावरच त्यांच्या आक्रमक व्यक्तिमत्वाची ओळख व्हायची आणि ती आजही होते, वयाच्या बहात्तराव्या वर्षीसुद्धा. एकोणीसशे शहाण्णव साली पहिल्यांदाच झालेल्या थेट निवडणुकीत स्टॅलिन यांनी चेन्नईचं महापौरपद जिंकलं. या काळात त्यांनी चेन्नईच्या विकासाची अनेक कामं केली. त्यांच्या आयडियाज आणि त्या झपाट्यानं प्रत्यक्षात आणायची त्यांची स्टाईल प्रचंड गाजली. त्यांच्या या कामगिरीमुळं पुढं वडिलांच्या मंत्रिमंडळातही त्यांना जागा मिळाली. त्यांचं कर्तृत्व नाकारणं करुणानिधी यांनाही शक्य नव्हतं. म्हणूनच आपल्या मोठ्या मुलांना डावलून करुणानिधी यांनी स्टॅलिन यांची आपला वारसदार म्हणून निवड केली. मधल्या काळात करुणानिधी यांच्या भावापासून ते आपल्या सख्ख्या भावापर्यंत अनेकांनी स्टॅलिन यांच्या विरोधात बंड करण्याचा प्रयत्न केला, पण कोणीही टिकलं नाही. दोन हजार नऊ मध्ये स्टॅलिन राज्याचे पहिले उपमुख्यमंत्री झाले. जनमानसावर त्यांची जितकी पकड तितकाच प्रशासनावरही चांगला होल्ड. त्यामुळं स्टॅलिन करुणानिधी यांना पर्यायी नेतृत्व म्हणून उभे राहिले. पण दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत डीएमकेचं चांगलंच पानिपत झालं. त्यांना एकही जागा जिंकता आली नाही, पण तरीही स्टॅलिन काम करत राहिले. दोन हजार अठरामध्ये करुणानिधींच्या निधनानंतर पक्षाची सूत्र स्टॅलिन यांच्या हातात आली. ते डीएमकेचे अध्यक्ष झाले. त्यावेळी राज्यात विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी चमकदार कामगिरी केली. दोन हजार एकोणीसची लोकसभा डीएमकेनं स्टॅलिन यांच्या नेतृत्वात लढली. यावेळी डीएमके सोबतच स्टॅलिन यांचंही अस्तित्व पणाला लागलं होतं. आजवर त्यांनी आपलं नेतृत्व सिद्ध केलं असलं तरी वडिलांच्या छत्रछायेशिवाय त्यांना सिंहासन जिंकायचं होतं. जेव्हा दोन हजार एकोणीसचे निकाल आले तेव्हा स्टॅलिन यांनी हे सगळं साध्य केलं आणि स्वतःला सिद्ध करून दाखवलं. तामिळनाडूतल्या लोकसभेच्या एकोणचाळीस जागांपैकी डीएमकेनं तब्बल तेवीस जागा जिंकल्या आणि दोन हजार चौदाच्या शून्यातून स्टॅलिन यांनी स्वतःचं विश्व निर्माण केलं.
दोन हजार एकवीसमध्ये त्यांच्या नेतृत्वात डी एम केनं तामिळनाडू विधानसभेत दोनशे चौतीस पैकी तब्बल एकशे तेहतीस जागा जिंकल्या. आपला प्रमुख विरोधी पक्ष ए I D M K पेक्षा डी एम केनं तब्बल दुप्पट जागा जिंकल्या आणि एम के स्टॅलिन तामिळनाडूचे मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून गेल्या चार वर्षात स्टॅलिन यांनी केंद्र सरकारच्या धोरणांना, निर्णयांना सातत्यानं विरोध केल्याचं पाहायला मिळतं. सरकारला थेट चॅलेंज केलं, काहीही झालं तरी दिल्ली पुढं झुकणार नाही ह्या त्यांच्या बाण्याचं तामिळनाडूत कौतुक होत आहे. आजवर तामिळनाडूत सिनेमामधून येऊन लोक मुख्यमंत्री बनायचे, पण जेलमधून राजकारणाची सुरुवात करून राजकारणाचा सुपरस्टार झालेला स्टॅलिन हा पहिलाच नेता.